प्रसिद्ध अशा निसर्गराजा कड्यावरचा गणपती येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी म्हणजेच मार्गशीर्ष शुक्ल पाच रविवार सतरा डिसेंबर रोजी सहस्त्रवर्तन निमित्तानं कड्यावरच्या गणपतीचं पूजन आणि महाप्रसादाचं आयोजन येथील भक्तांनी श्री गणेश भक्तांसाठी केलं होतं. दरम्यान यावेळी असंख्य गणेश भक्त नेरळकरांनी आणि येथे येणाऱ्या पर्यटकांनी गणेश मूर्तीचं दर्शन घेत महाप्रसादाचा लाभ घेतलाय. सह्याद्रीच्या पर्वतरांगेत वसलेलं आणि जगप्रसिद्ध थंड हवेचं ठिकाण म्हणून ओळखलं जाणारं माथेरानच्या कुशीत एक भल्या मोठ्या दगडात गणपती साकारला. माथेरान ट्रेन लोको पायलट असणारे राजाराम खडे यांनी आपल्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन हा गणपती साकारला. राजाराम खडे यांच्या स्वप्नात दैवी साक्षात्कार झाला आणि ते प्रवासी ट्रेन घेऊन जात असताना पीप किल्ल्याच्या कडेला उंदरानं उडी घेतली आणि भल्या मोठ्या दगडात गणपती साकारला गेला अशी आख्यायिका समोर आली. दरम्यान ज्या व्यक्तीनं गणेश मूर्तीची स्थापना केली ते राजाराम खडे हे गणेश उत्सव साजरा करत होते. दरम्यान खडे हे हयात नाहीत. या गणपतीच्या ठिकाणी भक्तांनी यावे, दर्शन घ्यावे अशी भावना खडे आणि त्यांच्या कुटुंबियांची राहिली. त्यामुळं आता खडे यांचे पुत्र दुर्वास राजाराम खडे आणि त्यांच्या कुटुंबियांकडून तसंच दिल दोस्ती दुनियादारी डी थ्री ग्रुपकडून हा वारसा चालवला जात असून गणेश मूर्तीचं मार्गशीर्ष शुक्ल पक्षात पूजा अर्चा करून येथे येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. दरम्यान यावर्षी मार्गशीर्ष शुक्ल पाच रविवार सतरा डिसेंबर रोजी सहस्त्रवर्तन निमित्तानं कड्यावरच्या गणपतीचं पूजन करण्यात आलं होतं. यासाठी परिसरातील गणेश भक्तांनी आणि येथे येणाऱ्या पर्यटकांनी हजारोंच्या संख्येनं एकच गर्दी केली होती. तर येथे गणेश भक्त आपल्या परीनं पूजेला सहकार्य करत असतात. दरम्यान यावेळी नेरळ टेपाळी येथील भजन मंडळाचे भजन ठेवण्यात आले होते. तर महाप्रसाद हे नेरळ खंडा येथील विठ्ठल रखुमाई मित्र मंडळाकडून देण्यात आलं. खडे कुटुंब आणि डी थ्री ग्रुपकडून तसंच नेरळ येथे समाजोपयोगी काम करत असल्याने स्वर्गीय राजाराम खडे यांचं हे स्वप्न साकार होताना दिसतंय. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.